नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन हद्दीतील मोडाळे या गावचे ग्रामस्थ अंबादास धात्रक यांच्या कुटुंबावर गावातील काही व्यक्तींनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राणघातक हल्ला केल्याची तक्रार अंबादास धात्रक यांनी हल्ल्याच्या दिवशी दिली. या हल्ल्यात अंबादास धात्रक जखमी झालेले असून सध्या त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. या गुन्ह्याची तक्रार करूनही वाडीवऱ्हे पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्याची माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला अंबादास धात्रक यांनी सांगितली. या घटनेबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना अंबादास धात्रक यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव अंबादास धात्रक. बावीस तारखेला वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन ठाच्या हद्दीमध्ये मोडाळे या गावी क काही लोकांनी मिळून आमच्या घरच्यांवर प्राणघातक हल्ला केला. त्यामध्ये माझे वडील गंभीर जखमी आहे आणि ते बावीस तारखेपासून सिव्हिल येथे उपचार घेत आहे. तरी अद्याप पावतो वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनने कारवाई न करता ते जे आरोपी आहे ते मोकाट फिरत आहे आणि त्यांच्यावर कोणतीही कडक कारवाई झालेली नाही. तरी स सदर आरोपीला वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन अभय देण्याचे कार काय कारण आहे आणि सदर आरोपी हा स परिसरामध्ये अवैधरित्या दारू विकतो आणि ह्या दा दारू विक अवैध दारू विक्रेत्याला वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन पाठीशी घालण्याचे काम करत आहे आणि अभय देण्याचे काम करत आहे. तरी मी या आपल्या माध्यमातून विनंती करतो की वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनने या प्रकरणात लक्ष घालून आम्हाला न्याय देण्याचे काम करावे. आणि माझे वडील गंभीर जखमी आहे आ, तरी त्यांनी इथं लक्ष द्यावे. आजपर्यंत कोणी इथं आलेलं नाही आणि ह्या प्रकरणाची कोणतीही चौकशी केलेली नाही.
काय कारण होतं मारायचं?
दोन ह्या घटनेच्या बावीस तारखेच्या आधी म्हणजे वीस तारखेला आमच्या शेतातून मोटर चोरीला गेली विहिरीमधनं. तर संशयित म्हणून माझ्या लहान्या भावाने ते या मोटर चोरीची तक्रार केली. तर या तक्रारीची दखल वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनने घेतली नाही. उलट तुमचं काही त्या मोटरीवर नाव लिहिलेलं आहे का, त्या पाईपवर नाव लिहिलेलं आहे का, असे उलटसुलट प्रश्न केले. आणि याच याच गोष्टीचा राग धरून संबंधित आरोपींनी सगळ्यांनी मिळून कट रचून आमच्या शेतातील घरावर हल्ला केला आणि त्यामध्ये माझे वडील गंभीर जखमी झालेले आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.